संपूर्ण महाराष्ट्र पाणी टंचाई असताना इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये पंधरा धरणं असताना या धरणातलं पाणी नगर नाशिक पालघर या ठिकाणी जातं मात्र या ठिकाणी जो आदिवासी आहे ज्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी दिल्या आणि समोर राज्याला पाणी पाहलं मात्र ज्यांच्या जमिनी गेल्या ते उद्ध्वस झाले त्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही त्यांना खांड्यावर पाण्यासाठी पायपीट करावं लागतं आणि या त्यांच्या दारातलं पाणी मुंबईला जातं त्यांच्या नगरला जातं त्यांच्या दारातलं पाणी पालघरला जातं ते पाणीही आम्हाला मिळावं या मागणीसाठी आम्ही गेले चार महिने सतत संघर्ष करतो आणि मुंबई वैतरण झालं झालेलं पाणी आहे ते रोज पाणी चोवीस तास ते पाणी जातं मात्र आम्हाला पाणी मिळत नाही आणि म्हणून आम्ही आज जे पाणी रोखलेलं आहे जाणार पाणी पण आम्ही रोखणार रो, आहोत आधी आम्हाला पाणी द्या जल जीवन योजनेच्या कामामध्ये कोटी रुपयाचा प्रचार झालेला आहे एकशे शहात्तर योजना ज्या आहेत मध्ये त्यामध्ये शकडो कोटी तरुद केली मात्र अद्यापही पन्नास टक्के दिलेल्या तरुदांचं काम झालेलं नाही माझ्याकडे आता एकशे शहात्तर योजनांची संपूर्ण माहिती माझ्याकडे आहे की कागदावर सांगतो की आम्ही शंभर टक्के काम दिलं केलेलं आहे पाणी जातं मात्र जे कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही तिथं पाणी जात नाही आणि त्याचा जा विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं हे पाणी जे आम्ही आता रोखतोय की धरणात न आम्हाला पाणी द्या विहिरी काय करताय तुम्ही कोणाच्या भल्यासाठी तुम्ही या योजना राबवताय ठेकेदारांच्या की अधिकाऱ्यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार असेल खासदार असेल कोणी यावरती बोलत नाही आणि म्हणून या इथल्या कष्टकरी गरीबांना सर्वांना अशा पद्धतीने आंदोलन करावं लागतं हे दुर्दैव आपण मला दुर्दैव वाटतं की आंदोलन करण्याची वेळ पाण्यासाठी काय येते तर एकशे एकशे शहात्तर योजना असताना करोड रुपयाच्या योजनेचा निधी त्यासाठी खर्च केला गेला मात्र आजही त्यांच्या हांड्यात पाणी नाही आणि मुंबईचं पाणी आम्ही रोखणार आहोत आधी आमच्या आमच्यासाठी जो पण पाणी देत नाही या धरणातलं पाणी जर जीवनसाठी तो पण आम्ही मुंबईला पाणी जाऊ देणार नाही आम्हाला काही करण्याची वेळ आली आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही पाणी जाऊ देणार नाही अशी भूमिका आम्ही संघटने वतीने आज घेतलेली आहे